श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आणि यानिमित्त हे सगळे जे मागे बघताय तुम्ही, हे मावळेच बोलू शकतो, कारण आज यांनी सुरुवात केलेलीच आहे सेलिब्रेशनसाठी. तर अनेक लोक माझ्यासोबत आहेत. अ, तू इथेच राहतोस?
हो, इथेच अंधेरीमध्ये.
दरवर्षी अशी सजावट आपल्याला पाहायला मिळते. जे बाहेरून येतात त्यांनाही आपला छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे, पण हा जो देखावा असतो या ठिकाणी जी जी शान वाढवली जाते त्याबद्दल एक युवक म्हणून तुला काय वाटतं?
हं. मी ॲज ॲज अ युवक आता दरवर्षी आम्ही अ, शिव अ, शिवमशाल आम्ही तिकडून आणतो सायनवरून, ओके. आणि ही जी अ, सजावट आहे दरवर्षी शिव शिवजयंतीच्या दिवशी ही अशा प्रकारे दरवर्षी इतक्या चांगल्या प्रकारे आणि वर्षानुवर्षे प्रोग्रेस होते आणि चांगला एकदम रिस्पॉन्स असतो आणि मस्त एकदम सजावट करतात हे लोकं. तर त्यासाठी बोलू शकतो की आणि शिवजयंती ही जी आहे ती जसं आपण तारखेप्रमाणे तिथीप्रमाणे दोन्ही आपण साजरी करतो, तर मला असं वाटतं की दररोज आपण साजरी केली पाहिजे अशा प्रकारे.
हं. हो, साजरी करतो. हां,
तर एवढा उत्साह आहे आमच्यामध्ये.
काय वाटतं, यांनी जे सांगितलं की ही जयंती जी आहे रोज केली पाहिजे?
हो, नक्कीच केली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात त्यांच्या प्रत्येक घरात ही शिवजयंती साजरी झाली पाहिजे.
हं. हं. हां.
प्रत्येक घरात एक प्रतिमा असली पाहिजे, त्याचे दररोज पूजन झालं पाहिजे. आणि शिवाजी महाराजांचे विचार आहेत, नुसते दाढी वाढवली म्हणजे महाराज होत नाही आपण, ठीक आहे, किंवा महाराज कधी कोण बनू पण शकत नाही, पण त्यांचे विचार आपण नेहमी जोपासले पाहिजे, त्या विचारांनुसार आपण चाललं पाहिजे.
हां. बरोबर. हो. नाही. हां.
आणि जी महाराष्ट्राची प्रगती आहे ती त्यांच्यानुसार झाली पाहिजे.
हं.
आता व्हिएतनाम सगळ्यात एक देश आहे, त्या देशामध्ये महाराजांच्यावरती पी एच डी केली जाते, त्यांची तिथे एक्झाम घेतली जाते.
हां.
तसं महाराष्ट्रात झालं पाहिजे.
हो.
महाराष्ट्रात होत नाही एवढं, कारण की आपला इतिहास खूप सारा लपवलेला आहे.
हो.
आत्ता सध्या छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट रिलीज झाला, सगळेजण विचारतात पिक्चरने कमाई किती केली, पण तो पिक्चर का काढला, त्याच्या मागचं मोटिव्ह हे काय, मोटिव्ह काय आहे किंवा उद्देश काय, हे कोणी बघितलेलं नाही आजपर्यंत.
हं, हं, हं. हो. बरोबर.
तर त्या गोष्टी डिस्कशन झालं पाहिजे. नुसतंच पिक्चर किती कमाई केली, विकी कौशलने हे केलं ते केलं, ठीक आहे, विकी कौशलने चांगला रोल केला, नो डाऊट, बट संभाजी महाराजांचा जो त्याग होता तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हो.
हिंदू धर्मासाठी, आपल्या धर्मासाठी त्यांनी जे केलेलं आहे, जर तो पिक्चर बघितला ना तुम्ही, तर जेवढे पण मावळे जे रक्ताने हे हे केलेले आहेत आहेत कट्टर आहेत, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं.
हां. हो. बरोबर.
ठीक आहे, तसं ते आलं पाहिजे आतमधून. आता जे तरुण पिढी आहे ना, तुम्ही बघितलं तर तरुण पिढी खूप चांगल्या प्रकारे महाराजांचे विचार जोपासायला लागलेली आहे. येणाऱ्या काळात हे अजून खूप चांगलं होईल याची अपेक्षा आपण केली पाहिजे. आज इकडे जी आपण बघतो एअरपोर्ट रोडला जी छत्रपती शिवाजी महाराज जयंती दर दरवर्षी असते, जसं आमच्या मावळ्यांनी सांगितलं की आहे ना, वर्षानुवर्षे ह्यांनी जी प्रगती केलेली आहे आणि जे बोलतो ना कन्सिस्टन्सी आहे ती त्यांनी जोपासलेली आहे. आज आम्ही पण आमच्या एरियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे साजरा करतो आणि वर्षानुवर्ष आम्ही जे न प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो, ज्याच्यामध्ये लोकांना संदेश देतो, महाराष्ट्र लोकधाराचे आम्ही कार्यक्रम ठेवतो. त्याच्यामुळे काय होतं की लोकांच्यामध्ये अवेअरनेस होतो की बाबा आपली संस्कृती काय आहे हे जपणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक मावळ्यांनी, प्रत्येक महाराष्ट्रातल्या लोकांनी प्रत्येक दिवशी कमीत कमी महाराजांचं पूजन तरी केलं पाहिजे घरामध्ये आणि आपली येणारी जी जनरेशन आहे, पिढी आहे, त्यांना महाराजांचे विचार त्यांना बाळ कडू दिलं पाहिजे त्याच्या बाबतीत, असं मला वाटतं.
बरोबर. सर
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
सर आता पुस्तकांमध्ये पण आपण जे धडे वाचलेले आहेत, कुठेतरी स मुघलांचं आपल्याला जास्त इतिहास सांगितला जातो, मुघलांना चांगला दाखवलं जातं. आत्ता औरंगजेबवरनं एक विषय चालू आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांची जी कबर आहे ती ते आता छत्रपती शिव संभाजीनगरमधून सांगितलं तर विरोध केला जातो की त्यांना आता, पण इतक्या वर्षानंतर यांना का जाग येते, की सिनेमा बघून यांना जाग येते, किंवा इतके वर्ष हे लोक का झोपले होते, यांना तेव्हा का नाही जाग आली, इतके वर्ष औरंगजेबची कबर आपल्या महाराष्ट्रात का राहिली?
तर ते पॉलिटिक्स माणसं म्हणत असेल, परंतु माझा तर एक विषय आहे, जर ती आता कबर उचलून जर बाहेर फेकली गेली तर तो पुरावा नष्ट होईल आणि समजणार नाही पुढच्या पिढीला की काय होतं ते, औरंगजेब म्हणजे काय होतं आणि बादशाह म्हणजे काय होतं हे समजणारच नाही. त्याच्यामुळं माझी तरी एक व्यक्तिगत आहे की कबर असले देत, परंतु कबरच्या अवतीभोवती जे मशीद मस्जिद जे काय चाललं आहे ते त्यांतून नष्ट करावं, फक्त ती कबर ठेवण्यात यावी, एवढी माझी इच्छा आहे.
तुम्हाला वाटतं की कबर हटवली पाहिजे तिथून?
नाही, खरं बघायला तर क कबर नाही झालेलं पाहिजे, कारण की त्याच्याने काय होईल ना, आपल्या जे पुढे नवीन पिढी येणार आहे त्यांना हा इतिहासच माहिती नाही पडणार की मा बादशाह काय होता. आणि तो एक पुरावा आहे की महाराजांनी हा असा एक क्रूर बादशाह होता, हरामखोर, ज्याला संपवलं होतं, ते असलं पाहिजे. हां, ते आज्या आजूभोवती भोवतीला जे मस्जिदीचं काम चालू आहे किंवा बाकी जे इलिगल चालू आहे ते हटवलं तर चांगली गोष्ट आहे.
सिनेमा बघून आपण, तुला वाटतं आपण जागे होतो? सिनेमा बघून पुस्तकातून आपल्याला जे ज्ञान दिलं जातं त्यातून आपण एक मराठी माणूस म्हणून आपल्याला वाटतं की नाही महाराज असे होते, महाराजांचा आपण आदर केला पाहिजे. पण असं का नाही वाटत आजच्या पिढीला की भरपूर अशी मुलं आहेत ज्यांना आम्ही विचारतो सुद्धा, तुम्ही व्हिडिओ पण बघितले असतील, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव पण माहिती नसतं. मग यांना काय शिकवलं जातं तुमच्या शाळेत? असं काय वेगळं आहे की जेणेकरून तुम्हाला इतिहासची जास्तीत जास्त मालूमात आली पाहिजे? काय केलं पाहिजे शाळेत?
अ, शाळेत अ, महाराजांबद्दल आता खूप अ, सिनेमा आल्यात किंवा शॉर्ट फिल्म्स असतात, त्या दाखवल्या पाहिजे. लहान मुलांना समजलं पाहिजे की महाराज काय होते आणि प्रत्येक मराठी माणसाला जाणून घेतलं पाहिजे आणि त्याबद्दल आवड निर्माण झाली पाहिजे की महाराज काय होते, आपल्याला आपल्या राजांनी काय केलं आहे, त्या त्याबद्दल अ, माहिती जाणून घेतली पाहिजे.
तुम्ही छावा सिनेमा बघितला,
बघितलं,
हं, बघितला.
त्यात संभाजी महाराजांचं तुम्ही ते हे बघितलं, त्यांचा रोल विकी कौशलने केला.
बलिदान.
त्यानंतर आपले मराठी जे कलाकार असतील किंवा मराठी लोकंसुद्धा असतील, काही लोकांचं मत होतं की कुठल्या तरी मराठी कलाकाराला सिनेमा दिला पाहिजे होता, पण जर मराठी कलाकाराला सिनेमा दिला असता तर पण आपण पॅन इंडियापर्यंत पोहोचलो असतो का, वाटतं तुला?
हां, मला असं वाटतं की नाही पोचलो असतो. याचं अजून एक कारण असं पण आहे. आता फॉर एक्झाम्पल अजून एक मूवी आली, अ, धर्मरक्षक छत्रपती संभाजी, जी मराठीमध्ये आहे. त्याच्यामध्ये सर ठाकूर ठाकूर सिंग, अनुप अनुप सिंग ठाकूर त्यांनी रोल केला. पण अ, ती मराठीमध्ये होती सगळ्यात पहिली गोष्ट त्याचं, आणि त्यामुळे त्याला तेवढी प्रचिती मिळाली नाही. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारे चालली, पण मराठी या भाषाच्या कारणाने पूर्ण पॅन इंडिया ते चाललं नाही तेवढं, हे एक बोलू शकतो. आणि विकी कौशल सारखा जो व्हर्सटाईल ॲक्टर आहे, त्याच्यामुळे पूर्ण इंडियामध्ये त्याची चांगली
अभिनेता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विकी कौशलला मराठीसुद्धा येते, म्हणून त्यांनी
बरोबर.
हां,
तो महारा महाराष्ट्रात जन्मला आहे, मुंबईत, हो महाराष्ट्रीयन आहे, इथे जे गेले अनेक वर्ष राहत आहेत त्या सगळ्यांना मराठी आली पाहिजे.
तो मुळात महाराष्ट्रीयन आहे, महाराष्ट्रीयन आहे. आणि त्याला एक गोष्ट काय आहे की त्याला प्राऊड आहे की तो महाराष्ट्रात जन्मला आहे, तो बोलतो मी मराठी माणूस आहे, ठीक आहे.
बरोबर,
आणि विकी कौशलचं कसं आहे की तो जसं यांनी सांगितलं की वर्साला वर्सटाईल ॲक्टर आहे तो. जर आपण मराठी ॲक्टर घेतला तर तो सिनेमा फक्त महाराष्ट्रापुरता लिमिटेड झाला असता, बट हिंदीमध्ये केल्यामुळे तो पूर्ण जगामध्ये गेलेला आहे. जगाच्या पाठीवर कुठल्याही व्यक्तीने ज्याला हिंदी कळतं तो बघतोय आणि त्याला ते गोष्ट महाराजांच्याबद्दल माहिती पडते. मग त्याकडे एक जिज्ञासा निर्माण होते की बाबा असं आहे तर मग आपण पुस्तक वाचलं पाहिजे. पुस्तक वाचल्यानंतर मग त्यांना कळते बाबा खरं असं घडलेलं आहे. आणि तुमचा एक प्रश्न होता की महारा औरंगजेबाची कबरतून काढायला पाहिजे का? कबर नाही काढली पाहिजे, कारण की लोकांना कळलं पाहिजे की त्या हरामखोराला इथं गाडला गेला आहे. तो महाराष्ट्रात आलेला मराठा साम्राज्य उद्ध्वस्त करायला, पण ते मराठ्यांनी करून दिलं नाही आणि ते कोणालाही जमणारही नाही. ठीक आहे, जाऊ शकला नाही.
आणि तो परत जाऊ शकला नाही.
फक्त काय आहे ना की त्याच्यावर निर्बंध घातले पाहिजेत की त्या त्यांचा जो एरिया आहे म कबरीचा, तिथे कोणालाही आतमध्ये जा जाण्याला परमिशन नसावी. कोण तिथे जाऊन तिथे पाया पडायची गरज नाही का, तो काय मोठा हे लागून गेला नाही आहे, हरामखोर माणूस होता तो. ठीक आहे. आणि त्याच्या आजूबाजूला जे काही आहे तिथे फक्त ना ओसाड जमीन ठेवली पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की इथे ओसाड काय आहे, कारण की इथे एक हरामखोर माणूस गाडला गेला, हे लोकांना कळलं पाहिजे येणाऱ्या पिढीला. बस.
आता विषय मराठीचा निघाला, हिंदी भाषिक मराठी भाषिक हे सगळं चाललंय. मध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतो, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, एअरटेलमध्ये ती जी मुलगी आहे तिला आवर्जून सांगितलं जातं की तू मराठीत बो बोलली पाहिजेस. तर आपण जबरदस्ती तर नाही करत, पण तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्रात राहणाऱ्या किंवा बाहेरून येणाऱ्या लोकांनी मराठी शिकावी?
मराठी शिक्ष शिक्षण घेणे या गरजेचंच आहे, कारण का ती ब लेडीज बोलली ना मला मराठी येत नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला, बरोबर आहे. परंतु एअरटेल कंपनीनं मराठ्याच मुलींना स्थान दिलं पाहिजे, पहिलं प्राधान्य मराठी माणसांना दिलं पाहिजे. आणि जर त्यांना मराठी येत नसेल तर त्यांनी मराठी शिकावं. महाराष्ट्रात राहायचं आहे तर मराठी येणं गरजेचं आहे त्यांना. नसेल येत तर तुम्ही जाऊ शकता, तुमच्या तुम्ही तुमच्या राज्यात जाऊ शकता मराठी येत नसेल तर. पहिला मेन मुद्दा आहे मराठीचा, आणि मराठी येणं गरजेचं आहे. आता मी कर्नाटकातला आहे, मी बेळगावचा आहे, परंतु मी मराठी प्युअर बोलतो, मी मराठी शिकलेलो आहे, कारण का मला शिकायचंच आहे, कारण माझी मातृभाषा मराठी आहे.
बरोबर.
तुम्हाला तर माहिती आहे, ते बेळगावला सीमा भाग चालू आहे, सीमा प्रश्न चालू आहे किती वर्षांपासून आहे, त्यातलाच एक भाग मी म्हणून आहे तिथला. परंतु शिवाजी महाराजांचे जे चरित्र आहे ते वाचून आम्हाला माहिती पडतं की मराठा काय आहे काय नाही. आणखीन दुसरी गोष्ट, छावा पिक्चरमध्ये जे खिळे बिळे मारलेले आहेत संभाजी महाराजांना, येशू ख्रिस्तांना खिळे मारलेत, त्याला देव मानतात. मग आमच्या संभाजी महाराजांना पण देव मानलं पाहिजे मराठी माणसाने आणि त्याची पूजा केली पाहिजे खरं बघायला गेलं तर.
काय वाटतं, हे अमराठी आपण कुठेतरी राजकारण होताना बघतो, हे फक्त पॉलिटिक्स पॉलिटिशियन्स करतात असं नाही आहे, पण ॲक्च्युली जी लोक
नाही नाही आता काय झालेलं आहे की तुम्ही बोलताय ना, ही अस्तित्वाची लढाई आता. जर महाराष्ट्रात जाऊन कुठल्याही मराठी माणसांना जर स्ट्रगल करावं लागत असेल तर ती हे नाही आहे, ॲक्सेप्टेबल नाही आहे कधीच. ठीक आहे. तर बाहेरच्या तुम्ही स्टेटमध्ये जावा, दुसऱ्या कुठल्या स्टेटमध्ये, ते त्यांच्या मदर टंगमध्येच बोलतात ना, मातृभाषेमध्ये बोलतात. मग मराठी महाराष्ट्रामध्ये का नाही होती ही गोष्ट? ही गोष्ट झाली पाहिजे महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक माणसाने मराठीत बोललं पाहिजे, भले तो महाराष्ट्राचा आहे किंवा नाही आहे. जर तो महाराष्ट्रात होतो तर स्वतःला महाराष्ट्रीयन समजलं पाहिजे, मी महाराष्ट्राचा आहे, कारण की ही त्यांची कर्मभूमी आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे वागलं पाहिजे.
आता मराठी माणसं पण तर हिंदी शिकतातच ना, समोरच्याला.
हां, कसं आहे, ती गरज आहे. जशी हिंदी राष्ट्रभाषा आहे तशी इंग्लिश पण आहे. पण आता कसं बोलतात की इंग्लिश काय होत नाही, पण आहे ना, शेवटी तुम्हाला पुढे प्रगत व्हायचं असेल तर तुम्हाला भाषा शिकणं गरजेचं आहे.
आणखीन एक सांगतो, महाराष्ट्रात जे बी बाहेरून आलेले आहेत आमदार खासदार नगरसेवक झालेले आहेत, आपला एक माणूस दाखवा यू पीमध्ये किंवा मध्य प्रदेशमध्ये आमदार खासदार नगरसेवक झालेले दाखवा. का होऊ शकत नाही तिकडे? कारण का त्यांना स्थानच नाही तिकडे. इथं कोणी या कोणी मारून जावं आमची महाराष्ट्राची, असं चाललं इथं. हे नाही झालं पाहिजे, हे कुठेतरी तळबंद घातला पाहिजे, आळेबंद घातला पाहिजे त्यांना. हे गव्हर्नमेंटनं घातलं पाहिजे, आम्ही घालून तुम्ही आम्ही घालून काय उपयोग नाही.
जाता जाता एक संदेश असेल या जयंतीनिमित्त, तुम्ही सगळ्यांनीच या इथे, सगळ्यांनी या, एक संदेश असेल, महाराष्ट्रात राहून मराठी शिकली पाहिजे, ही आपुलकीची विनंती आहे सगळ्यांचीच.
विनंती आहे, विनंती आहे. बरोबर.
आम्ही कोणी राजकारणी नाही आहोत, आम्ही चॅनलकडनं आहोत, पण आम्हाला हे वाटतं की आपला जे महाराष्ट्र आहे, आमचं चॅनलचं नावसुद्धा Shreshth Maharashtra आहे आणि महाराष्ट्र आपण जेव्हा श्रेष्ठ बोलतो तर इकडे सगळे वेगवेगळ्या प्रांतातून आलेले लोक आहेत, त्यांनी एकत्रित राहावं पण मराठी शिकावं, एवढीच विनंती करतात सगळे लोक.
हो, शिकावं.
आणि आम्ही जे जेवढी लोकं मराठी मुलं आहेत, जेव्हा तुमचा कोणी हिंदी भाषिक व्यक्ती असेल मित्र, तर त्याशी मराठीतून संवाद साधा, भले त्याचं उत्तर हिंदीतून येऊ द्या, आज ना उद्या त्याला हळूहळू मराठी कळेल आणि तो बोलायला लागेल असं मला वाटतं.
अगदी बरोबर.
कॅमेरामॅन दीपेश नागतेसोबत अमोल तेली, मुंबई.